सरकारी अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून एमपीएससी परीक्षेसाठी विद्यार्थी अनेक वर्ष मेहनत घेतात. खडतर अशा परीक्षांना सामोरे जातात. यात अनेकांना अपयश पदरी पडतं तर काहींना यश मिळत. बीड जिल्ह्यातील पाटोदा येथील एका तरुणानं देखील मेहनतीच्या जोरावर घवघवीत यश संपादन केलंय. त्यांच्या या यशाबद्दल तालुक्यासह जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं सन 2023मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेचा राज्य कर निरीक्षकपदी पाटोद्याचे सुपुत्र रोहन शिवाजी भोसले यांची निवड झाली आहे. शिवाजी भोसले हे शेतकरी असून त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आपल्या तीन पाल्यांचं शिक्षण पूर्ण केलं असून तिघांपैकी दोन मुलगा आणि एक मुलगी यांचे अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण झालं असून ट्रक चालक ते शेतकरी प्रवास करून शिवाजी भोसले यांनी आपल्या मुलांसमोर एक आदर्श व्यक्तिमत्व उभं केले. संस्कार आणि अभ्यासू बाणा आपल्या मुलांच्यात त्यांनी रुजवला आणि त्याच वाटेवरचे पुढचे पाऊल टाकत अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण करून रोहन भोसले यानं कोरोना काळातील फावल्या वेळेचा सदुपयोग करून 2 वर्ष जिद्द आणि चिकाटीनं एमपीएससी परीक्षेचा अभ्यास केला. त्यामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं घेतलेल्या राज्य कर निरीक्षकपदी रोहन यानं अभिमानास्पद कामगिरी केलेली आहे. या दैदिप्यमान यशाबद्दल पाटोदा शहरवासियांच्या वतीनं रोहनचा नागरी सत्कार झाला असून त्यांच्या यशाबद्दल शेकापचे भाई विष्णुपंत घोलप, पत्रकार हमीद खान पठाण, जावेद शेख, शेख फैयाज सर, सामाजिक कार्यकर्ते मोहसिन भाऊ आदींनी त्यांच्या निवासस्थानी भेट देत त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या प्रवासाबद्दल प्रकाश टाकला. पाहुयात नेमकं कसा राहिला रोहन ते राज्य कर निरीक्षक रोहन भोसले यांचा प्रवास.
माझं नाव रोहन शिवाजी भोसले. मी मूळचा पाटोदा इथला रहिवासी आहे. माझं प्राथमिक शिक्षण नवनिर्माण विद्यालय पाटोदा येथे झाले व माध्यमिक शिक्षण 6वी ते 10वीपर्यंत श्री शिवाजी विद्यालय बीड येथे झाले. तिथून मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केला गव्हर्मेंट कॉलेज पॉलिटेक्निकमधून आणि त्यानंतर माझी डिग्री जी आहे ती औरंगाबादमध्ये MIT कॉलेजला झाली. नंतर मी पासआउट झाल्यानंतर लॉकडाऊन झालं. 2019ला पासआउट झालो मी. 4-5 महिन्यानंतर लॉकडाऊन लागलं. तिथून पुढं मग पूर्ण टाईम मी आत्तापर्यंत स्पर्धा परीक्षेचा MPSCचा अभ्यास करतो. सध्याचे जे आहे ते मध्ये जर बघायला गेलं तर स्पर्धा जी आहे ती खूपच वाढलेली आहे की लॉकडाऊन जे कोरोना जे आल्यापासून जे आहे त्यामध्ये प्रायव्हेट जॉब बऱ्यापैकी लोकांचे गेल्यामुळं इकडं जे आहे ओढ सगळ्यांची वाढलेली होती. त्यामुळं स्पर्धा जी आहे ती एक वेगळ्याच लेवलला गेलेली आहे ह्या 2 वर्षामध्ये. त्यामुळं तुम्हाला जर करायचं असेल तर प्रत्येक गोष्टीची जाणीव ठेवून करावं लागेल आणि खूप मेहनत जास्त घ्यावं लागेल ह्यासाठी.
तुमचं आगमन झाल्यानंतर जे सत्कार ते झाले त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बघा, मान सन्मान दिला याबाबत काय बोलाल तुम्ही?
त्याबद्दल आनंदच होत आहे की आपल्यामुळं घरच्यांचं जे आहे ते एक प्रकारे त्यांचा मान सन्मान व्हायला आहे, त्यांची मान उंचावलेली आहे, त्यामुळं भरपूर आनंद व्हायला.
यश जे आहे ते एकतर बिना सपोर्टचं तुम्हाला यश काय मिळत नाही. एक बॅकअप जे आहे ते आईवडिलांचं तर असतंच, पण त्यापेक्षा बी माझा मोठा भाऊ निखिल भोसले आणि बहीण जी आहे मीनाक्षी भोसले यांचा खूप सपोर्ट होता मला. मग त्यांच्याशिवाय हे पूर्ण झालं नसतं. माझं जे सक्सेस आहे आजचं ते त्या दोघांचा बी भरपूर मोठा हात आहे. आणि
यापुढे UPSC, MPSC ह्याच्यामध्ये जे परीक्षा होणार आहे, स्पर्धा परीक्षा, त्यामध्ये नवतरुणाला तुम्ही काय संदेश द्याल?
तेच की ह्यामध्ये एकतर घुसायच्या अगोदर पूर्ण विचार करा, कारण कॉम्पिटिशन जे आहे ते खूपच वाढलेले आहे. आणि एकदा ज्या वेळेला तुम्ही तयारी करता त्यावेळेला पूर्ण म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून ह्याच्यामध्ये पूर्ण डेडिकेशन आणि फोकसनी करा. एक वेळ लागतो थोडाफार, 3-4 वर्ष, कुणाचे 3 वर्ष जातात, कुणाचे 5 जातात, कुणाचे 6 पण जातात. पण जर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर यश मिळतंय, त्याच्यामध्ये काही हे नाही.
या बाबतीत <clears throat> तुम्हाला काय वाटतं?
भरपूर त्याचे कष्ट श्रेय त्याला मिळालं. त्यांनी कष्ट घेतले.
त्यांनी कष्ट केलं, हा कष्ट केलं, पण तुमच्या सपोर्टनेच कष्ट केलं तुम्ही.
आपलं काम. हो, हा झालं मग.
तुमची इच्छा होती की हा पोरांनी
हो, इच्छा होती माझी, त्यांनी पूर्ण केली दोन्ही मुलांनी माझी. सरळ त्यांना त्यांच्या कष्टाला जातं.
कंपनी होती, या दोस्त कंपनीपासून तुम्हाला काय म्हणजे असा आधार मिळाला का? तुम्हाला हे केलं त्यांनी, काय केलं म्हणजे?
हाही मित्रांचा बी भरपूर सपोर्ट होता. म्हणजे इथले होते एक दोन, म्हणजे माझे शाळेपासून किंवा कॉलेजचे मित्र होते ना, म्हणजे घरच्याचा जेवढा सपोर्ट होता त्या बाबतीत काही काही मित्र असे होते की त्यांचा घरच्यांना एवढा सपोर्ट होता मला. म्हणजे शाळेतले जे मित्र होते माझ्या शाळा किंवा कॉलेजमधले, त्यांचा पण एवढाच. आणि घरचे जेवढे सपोर्ट करायचे ना, आता कधी कधी परीक्षेचं कसं राहतं, थोड्या थोड्या मार्कावरून माझं पण गेलेलं आहे ते एक्झाम, एक एक दीड दीड मार्कावरून मेन्सचा रिझल्ट पण गेला होता. त्यावेळेला थोडा आत्मविश्वास जे असते ते कमी होतं माणसाचा. मग त्या टायमाला जे होतं ते मग घरच्यांसोबतच मित्रांना, कारण ही वास्तव परिस्थिती माहिती आहे ना एक्झामची काय आहे काय नाही, तर त्यांचा पण भरपूर मग सपोर्ट लागला होता.
बरं, अभ्यासात अडीअडचणी जर आल्या, समजा युपीएससी तुम्ही तयारी करता, तयारी करताना जर एखाद्या अडचण आली तर ही तुम्ही कुणाकडून हे करून घेत होता?
हा, मग त्याच्यासाठी ते मित्र जे होते माझ्यासोबत जे अभ्यास करणारे, ते मग कंटिन्यू ज्या ज्या वेळेला की असं वाटायचं की कमी व्हायचा आत्मविश्वास, एखादी एक्झाम नाही निघाल्यावर, त्या त्यावेळेला मित्र जे होते ते सपोर्ट करायचे.
हां.
परत हे मोठा भाऊ एक जे होता त्याचा एक जास्त भरपूर सपोर्ट होता, मग भावाचा आणि बहिणीचा. मग त्याच्यामुळं काय वाटायचं नाही एवढं की जरी थोडे दिवस गेले ह्याच्यामध्ये तरी पण नंतर परत अभ्यासाला सुरुवात करायचो. मग यांचा सपोर्टशिवाय काय हे होत नव्हतं.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.